नवरा खूप सारे पैसे सोडून गेला, परंतु नातेवाईक घेऊन गेले. आमचेच एक गुंतवणूकदार जे कोरोनामुळे गेले आणि कुटुंबासाठी 1 कोटी रुपये सोडून गेले होते, त्यापैकी 40 लाख रुपये होम लोन नील करण्यामध्ये निघून गेले. उरलेल्या 60 लाख रुपयाचं अगदी व्यवस्थित नियोजन करून आम्ही दिलं, परंतु त्या मॅडम परत कधीच आल्या नाही. आता 4-5 दिवसापूर्वी झालं, इकडचं तिकडनं बोलणं झालं आणि मी विचारलं गुंतवणुकीचं, तर त्यांच्या डोळ्यात डायरेक्ट पाणी झालं. त्या म्हटलं की तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला येणार होते, परंतु भाऊ म्हटला मला घरासाठी 30 लाख रुपये दे, मी बँकेला व्याज देण्यापेक्षा तुला देतो. तो मला 30,000 रुपये महिन्याला देणार होता आणि 10 लाख रुपयाची बँकेत FD केली. उरलेले 20 लाख रुपये बहिणीच्या मिस्टरांना दिले, जे शेअर बाजारामध्ये खूप एक्सपर्ट होते. ते मला महिन्याला 40,000 रुपये देणार होते 20 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवरती. म्हटलं बरं. मग आता परिस्थिती अशी आहे की भावानी पैसे देणं बंद केलं. भाऊ म्हणतो की माझी आर्थिक परिस्थिती खूपच खराब आहे, मी सध्या तुला पैसे देऊ शकत नाही, पण माझ्याकडे आले की नक्की देणार. बहिणीचे मिस्टर म्हणताय की शेअर बाजारामध्ये 50 लाख रुपयाचं नुकसान झालं, त्यात तुझे पण 20 लाख रुपये होते, पण माझ्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा मी नक्की देईल. हे सगळं ऐकून मला प्रचंड धक्का बसला मित्रांनो, की गेल्या 3-4 वर्षात या मॅडमनी 50 लाख रुपये संपवून टाकले होते. आता शेवटचे 10 लाख रुपये उरलेले होते FDचे आणि ते पैसे माझ्याकडे गुंतवणुकीसाठी आले होते, कारण 4-5 वर्षानंतर मुलीचं लग्न करायचं होतं. त्या म्हटलं की ह्या अगदी व्यवस्थित इन्व्हेस्ट करा, म्हणजे माझ्या मुलीचं लग्न करता येईल. आणि ही बाई आता 12,000 रुपये महिन्याने कुठेतरी जॉब करते आणि आपलं घर चालवते. तर माझी त्या सगळ्या बहिणींना कळकळीची विनंती आहे की तुमच्यासोबत असं घडलेलं असेल तर कुठलाही निर्णय भावनिक होऊन अजिबात घेऊ नका. विचार करून घ्या, आपलं कुटुंब बघून निर्णय घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अशा एखाद्या बहिणीला गरज असेल तर तिच्या हा व्हिडिओ नक्की कामात येईल. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.